राम राम मंडळी, gavgadyachyagoshtinचा आजचा एक्क्याऐंशीवा भाग. आजचं शीर्षक असं दिलंय, वनीकरण आणि झाडांचं मरण. साधारणपणाने अनुभव असा आहे की मुळात कुठलंही गाव आपणहून आम्हाला वनीकरणाचा प्रकल्प द्या अशी मागणी करताना कधी दिसत नाही. गावात जर वनीकरणाचा प्रकल्प आला तर तो शासनाला दिलेलं उद्दिष्ट आहे म्हणून तालुका सामाजिक वनीकरणाचे अधिकारी किंवा कृषी खात्याचे अधिकारी येतात आणि गावाला भाग पाडतात की त्यांनी वनीकरण करावं, गळ घालतात आणि अशा पद्धतीनं वनीकरणाचे प्रकल्प बहुवंशी होतात. मग या वनीकरणाच्या प्रकल्पांचं भवितव्य काय आपल्याला दिसतं साधारणपणाने? असं दिसतं की रोपं येतात, रोपांची लागवड होते आणि रोपांवरती संरक्षणाची काही व्यवस्था नसल्यामुळे जी चरणारी जनावरं असतात ती ती रोपं खाऊन टाकतात. बहुवंशी ही रोपं खाल्ली जातात, जी काही उरतात ती जर समजा वाढून आली तर कधी कधी गावातली लोकं जळणाकरता म्हणून झाडं तोडतात. हे असं का होतं? हे असं होतं याचं कारण असं आहे की झाडांचं आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीनं काय महत्त्व आहे हे आम्ही गावकऱ्यांपर्यंत ठळकपणाने पोहोचवलेलं नाहीये. गावकऱ्यांना ती कळ जाणवेल इतपत आपण त्यांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नसतं. पण अशीही काही गावं आहेत की जिथं वनीकरणाची कामं झाली आणि ती यशस्वी सुद्धा झाली. आता ही यशस्वी होण्यामागची कारणं काय काय आहेत त्याचा विचार केला पाहिजे. एक तर अशा गावांमध्ये ग्रामसभा भरलेल्या होत्या, त्यांनी ग्रामसभेत ठराव पास केलेले होते, त्या ग्रामसभांना गावकऱ्यांची गर्दी अमाप होती. नाहीतर बहुवंशी गावांमध्ये ग्रामसभा झाली तर नंतर सह्यांचा कागद फिरवावा लागतो अशी स्थिती असते. अशा ग्रामसभांमधनं जिथे गावाची इच्छा व्यक्त होतीये अशा गुणवत्तापूर्ण ग्रामसभांमधनं जेव्हा वनीकरणाचा ठराव पास होतो तेव्हा तिथे ग्रामस्थांची इच्छा मोठी भूमिका अदा करते. सामाजिक वनीकरणामध्ये झाडं मरण्यामागचं आणखीन एक कारण म्हणजे अशा पद्धतीनं जी झाडं लावली जातात त्यांना पाणी देणं हे मोठ्या जिकिरीचं काम असतं. पण काही गावांनी याच्यावरती उत्तरं शोधली. एका गावाचं नाव मी तुम्हाला सांगतो, इंदापूर तालुक्यात काटी नावाचं गाव आहे आणि तिथल्या तरुण मंडळांनी असं ठरवलं की आपण गावाच्या रस्त्याच्या कडेने झाडं लावायची आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी झाडं लावली. तुम्हाला माहिती आहे इंदापूर हा सगळा ओसाड भाग आहे सोलापूरच्या दिशेनं जाताना, हं तर त्यामुळे तिथं त्यांनी झाडं लावली, पण झाडांच्या बरोबर त्यांनी त्याच्या भोवती तारांचं कुंपण पण बांधलं.
पाणी पुरवण्याकरता त्यांनी छोटा टँकर विकत घेतला, भाड्याने घेतला आणि त्यातनं त्यांनी पाणी देण्याची सोय केली. आता ह्या अशा पद्धतीनं वनीकरणाचं काम करण्यामध्ये दोन ठळक गोष्टी मला तुम्हाला जाणवून द्यायच्या आहेत. एक म्हणजे सगळ्या गावानं ते ठरवलं का नाही हा भाग वेगळा, पण गावातलं जे ऍक्टिव्ह असलेलं तरुण मंडळ होतं त्या तरुण मंडळाने ते खूप मनावरती घेतलं आणि त्यांनी असं ठरवलं की हे करायचंच करायचंय. हा निश्चय, निश्चयाची ही पातळी जेव्हा येते तेव्हा कोणतंही काम अवघड राहत नाही. तो द्रोणागिरी सुद्धा उचलून लंकेपर्यंत नेला जातो. तर झाडं लावणं ही तर किस झाड की पत्ती. त्यांनी ही जी जिगर दाखवली, ही जिगर अशा वनीकरणाच्या कामांमध्ये हे तिचं पहिलं मी म्हणेन की आवश्यक तत्व आहे की जी जिगर असेल तर कामं नक्की यशस्वी होतील. दुसरं, पिण्याच्या झाडांना जे पाणी पुरवायचं आहे त्याची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. प्रत्येक गावी तुम्ही म्हणाल काही टँकर देणं शक्य नाहीये, पण मग आणखीन काही उपाय करता येतील का? घागरींनी पाणी भरता येईल का? एका गावाचं उदाहरण देतो परत की जुन्नर तालुक्यातलं गाव आहे, त्याची मी पूर्वीही गोष्ट सांगितलेली आहे की मारुतीच्या देवळात दर शनिवारी घागर व्हायची अशी तिथे एक चाल होती. आणि मग त्या महिला त्या त्या गावांनी ठरवलं वनीकरण करायचं. मग त्यांनी जे कोणी मारुतीच्या पायावरती पाणी वाहायला येतील त्यांना सांगितलं की उपचार म्हणून तुम्ही थोडं पाणी मारुतीला वाहा आणि बाकीचं पाणी तुम्ही ठरवून घ्या आणि त्या झाडांना वाहा. हे आपल्या गावातल्या परंपरा, चालीरीती ह्यांचं आपल्या प्रकल्पाशी समायोजन करणं ही चतुराई कुठेतरी दाखवावी लागते, तर प्रकल्प यशस्वी होतात. आणखीन एका गावानी वेगळाच प्रयोग केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही जर वाहन विकत घेतलं, दोन चाकी घेतलं, चार चाकी घेतलं, तर जितक्या चाकी वाहन घ्याल तितकी झाडं तुम्ही लावायची आणि जगवायची. आता यामध्ये नियोजन करणाऱ्यांची थोडी चतुराई लक्षात घ्या की वाहन घेणारे, विकत घेणारे जे असतात ते साधारण सुस्थितीतले असतात. म्हणजे जे जो मोटरसायकल घेतो लाखा दीड लाखाची, तो साधारण आर्थिकदृष्ट्या बऱ्याच स्थितीतला असतो तुलनेनं. तसंच जो चारचाकी घेतो तो याच्याही पेक्षा बऱ्याच स्थितीतला असतो. हे गृहीत धरून त्यांनी सांगितलं, त्यांनी ठराव केला की जितकी चाकी वाहन घ्याल तेवढं झाड लावा. आता साधारणपणे आपल्या प्रत्येकाचीच अशी मनीषा असते की गावाच्या विरोधात आपण जात नाही, त्यामुळे ग्रामस्थांनी हे आनंदाने स्वीकारलं आणि त्यांना जे करण्यासारखं वाटलं आपल्या शक्यतेच्या शक्यतेच्या चौकटीत बसणारं वाटलं आणि त्यांनी तशी झाडं लावली. तिथे झाडांमध्ये मर कमी. त्यामुळे वनीकरणाचे प्रकल्प करताना ज्या काही अडचणी आपल्याला येतात त्या अडचणी विचारात घेऊन आपल्याला कामं करावी लागतील आणि त्यांना काही असे चौकटी बाहेरचे उपाय योजावे लागतील. स्टँडर्ड आपलं ठराविक पद्धतीनं उपाय योजून हे प्रकल्प यशस्वी होणार नाही. एक गाव आहे, त्यांनी असं ठरवलं की वनीकरण केलं, पाण्याची सोय केली, सगळं केलं आणि चराई बंदी, आदर्श गावचं एक महत्त्वाचं तत्व आहे, चराई बंदी केली. आणि ज्या गावाचं मी तुम्हाला वर्णन सांगतोय ते हिवरे बाजार गाव आहे. आता चराई बंदीसारखी गोष्ट करायची, ज्यांच्याकडे दुधारू जनावर आहेत, शेळ्या आहेत, अशांकरता हे थोडं अडचणीचं होतं. परंतु तिथे ग्रामस्थांनी, तरुण मंडळींनी एकत्र येऊन असं ठरवलं की गवत डोंगरावरनं कापून आणायचं आणि गाईला किंवा शेळ्यांना आपल्या घरामध्ये जिथे कुठे ते बांधलेलं असेल गोठ्यामध्ये तिथं त्यांना ते गवत द्यायचं. तर हा नियम तर केला, पण स्वतः माननीय पोपटरावांनी सांगितलेली मला ही गोष्ट आहे की एक वृद्ध महिला होती, तिच्याकडे एक तीन चार शेळ्या होत्या आणि तिच्याकडे दुसरं कुणीही तरुण माणूस नव्हतं तिच्या घरात की जे डोंगरावरती जाईल आणि चारा आणेल. मग गावकऱ्यांनी एकत्र येऊन ठरवलं आणि आळीपाळीनं काही जणांना ती काम नेमून दिलं की त्यांनी डोंगरावरनं गवत आणायचं आणि त्या वृद्ध महिलेला द्यायचं. म्हणजे आपण जर एखादा नियम केला तर तो नियम लोकांना पाळता येईल अशासारखी परिस्थिती सुद्धा आपल्याला निर्माण करावी लागते, हे यातनं हिवरे बाजार गावाने दाखवून दिलं. त्यामुळे वनीकरण आणि झाडांचं मरण हे जर समीकरण बदलायचं असेल तर ह्या मोजक्या गावांनी केलेले जे उपाय आहेत त्या उपायांवरती आपल्याला विचार करावा लागेल. मुळात आपल्याला गावात झाडांची गरज आहे हे समजून घ्यावं लागेल. पुढे जाऊन असंही म्हणता येईल की झाडं निवडताना जर अशी निवडली की त्यांचा ग्रामस्थांना उपयोग होणार आहे. शेवग्याची झाडं लावली, चिंचेची झाडं लावली, आलेली फळं जी आहेत ती ग्रामस्थांना वाटून टाकली, कैऱ्या चिंचा मुलांना मुलांना फुकट दिल्या तर ग्रामस्थांना सुद्धा त्यामध्ये काही लाभ होतोय असं लक्षात येऊ शकेल. खूप चतुराईनं अशा पद्धतीनं कामं करून आपल्याला वनीकरणाचे प्रयोग यशस्वी करावे लागतील असं मला वाटतंय. ठोकळेबाज पद्धतीनं आलीत रोपं, मिळालंय खड्डे खणायला पैसा म्हणून खड्डे खणले, रोपं लावली आणि विसरून गेलो तर वनीकरणाचे प्रोजेक्ट्स, वनीकरणाचे प्रकल्प आणि झाडांचं मरण हे समीकरण काही सुटेल असं मला वाटत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.